इथे तुम्ही या पुरीचा आवाज ऐकला असेल. अतिशय खमंग, खुसखुशीत, टम्म फुगलेली आणि अजिबात तेलकट न होणारी ही तांदळाच्या पिठाची पुरी आपण आज तयार केलेली आहे. नेहमीच आपण गव्हाच्या पिठाची किंवा मैद्याची पुरी तयार करतो, तर आज इथे आपण गव्हाच्या पिठाची किंवा मैद्याची पुरी न तयार करता तांदळाच्या पिठाची पुरी अगदी खमंग, खुसखुशीत, टम्म फुगलेली आणि अजिबात तेलकट न होणारी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर या पुऱ्या तयार करत असताना याचं पीठ आपल्याला कशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे, पुरीचं पीठ मळून झाल्यानंतर पुऱ्या आपल्याला कशा पद्धतीने तयार करून घ्यायच्या आहेत. तर आज इथे आपण पुरी न लाटता किंवा न कापता कशी तयार करायची हे देखील पाहणार आहोत. इथे पुरी तयार करत असताना ती तेलकट होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची आहे, सोबतच प्रत्येक पुरी टम्म फुगलेली राहावी. जर आपण ती कमी पातळ लाटली किंवा जाड लाटली तर काय होऊ शकतं याबद्दलच्या सगळ्या सविस्तर टिप्स आपण या व्हिडिओमध्ये आज शेवटपर्यंत पाहिलेल्या आहेत. तर या पुऱ्या तुम्ही व्हेज किंवा नॉनव्हेजच्या कोणत्याही रस्सा भाजी किंवा भाजीसोबत सर्व करू शकता किंवा श्रीखंड आणि खिरीसोबत देखील सर्व करू शकता. तर अगदी अशीच खमंग, खुसखुशीत, अजिबात तेलकट न होणारी ही तांदळाच्या पिठाची पुरी तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा. या पुऱ्या तयार केल्यानंतर जितक्या खमंग खुसखुशीत राहतात त्याच पुऱ्या बराच वेळ ठेवल्यानंतर देखील अगदी मऊ लुसलुशीत राहतात, त्या अजिबात वातट किंवा तेलकट बनून तयार होत नाही. तर ही पुरी तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण एका भांड्यामध्ये दोन वाटी इतकं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता हे पाणी कितपत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, तर फक्त पाण्याला हलकेसे बुडबुडे यायला लागले, पाणी गरम झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये दोन वाटी इतकं तांदळाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता यासोबतच आपण यामध्ये पाव वाटी इतका मैदा घालून घ्यायचा आहे. जर पुरी आतून पांढरी शुभ्र तयार करायची असेल तर इथे आपण पाव वाटी मैद्याचा वापर केलेला आहे. जर पुरीचा रंग हलकासा तुम्हाला सोनेरी किंवा ब्राउनिश पाहिजे असेल तर यामध्ये तुम्ही पाव वाटी इतकं गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. इथे मी मैद्याचा वापर केलेला आहे कारण ही तांदळाची पुरी असल्यामुळे ती थोडीशी पांढरी शुभ्र तयार व्हावी यासाठी इथे मी मैद्याचा वापर केलेला आहे. जर गव्हाचं पीठ वापरलं तर पुरीचा रंग आतून हलकासा बदलला जातो, त्यामुळे ज्या पद्धतीने आपण गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करतो त्या पद्धतीचा थोडासा रंग याला येण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे आपण आज मैदा वापरून हे पीठ तयार करून घेणार आहोत. आता इथे तांदळाचं पीठ आणि मैदा आपण सुरुवातीला एकत्र करून घेतला आणि यावर आपण जे तयार केलेलं गरम पाणी आहे ते घालून घेतलेलं आहे. गरम पाणी घातल्यानंतर लगेचच चमच्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पाणी गरम असल्यामुळे हाताला चटके लागण्याची शक्यता असते, त्यामुळे सुरुवातीला आपण चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आता एक पाच मिनिटं यावर झाकण ठेवून आपल्याला हे पीठ थोडंसं कोमट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि पीठ छान मुरलं देखील जातं. पाच मिनिटांनंतर हे पीठ थंड झालं की आपण हाताने याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
आता इथे आपण या पिठापासून पुऱ्या तयार करत असल्यामुळे आपल्याला हे पीठ जास्त पातळ किंवा घट्टसर तयार न करता ज्या पद्धतीने आपण भाकरीसाठी पीठ तयार करतो त्याच पद्धतीचं हे पीठ आपल्याला मळून तयार करून घ्यायचं आहे. या प्रकारे पीठ मळून झालं की यामधीलच एक मोठा गोळा तयार करून घ्यायचा. तांदळाच्या पिठामध्ये घोळून याची आपल्याला भाकरी लाटून घ्यायची आहे. ज्या प्रकारे आपण भाकरी लाटतो त्याच पद्धतीने आपण ही भाकरी लाटून घेणार आहोत आणि त्यानंतर एखाद्या वाटीच्या साहाय्याने आपल्याला पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तर ही आपली एक पारंपरिक पद्धत आहे ज्या पद्धतीने आपण नेहमी पुऱ्या कट करून घेतो. आता पुरी न लाटता किंवा न कट करता कशी तयार करायची हे देखील आपण पुढे पाहणार आहोत. पण सुरुवातीला आपली जी नेहमीची पारंपरिक पद्धत आहे त्या पद्धतीने देखील आपण ही तांदळाची पुरी कशा पद्धतीने लाटून आणि कट करून घेऊ शकतो हे पाहिलेलं आहे. इथे आपण तांदळाच्या पिठाच्या पुऱ्या तयार करत असल्यामुळे वाटीनी कट करत असताना त्या वाटीला चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळे कट करत असताना वाटी थोडीशी पिठामध्ये घोळवून घ्यायची आणि मग या पद्धतीने या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. म्हणजे अगदी व्यवस्थित पुरी आपली बनवून तयार होते. या प्रकारे आता सगळ्या पुऱ्या कट करून घेतल्या की बाकीचं उरलेलं पीठ परत आपण आधीच्या पिठामध्ये मिक्स करून ठेवायचं आणि परत दुसऱ्या पुऱ्या तयार करायला घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे इथे मी वाटीच्या साहाय्याने या पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. आता जर आपल्याला पुरी न लाटता आणि न कट करता तयार करायची असेल तर अशा प्रकारे पुरी प्रेस मशीनचा वापर करायचा. यावर प्लास्टिकचा पेपर ठेवायचा, एक छोटा गोळा तयार करून या पद्धतीने दुसरा प्लास्टिकचा पेपर ठेवून ही पुरी आपल्याला या प्रकारे प्रेस करून घ्यायची आहे. तर ही देखील एक सोपी पद्धत आहे. जर तुमच्याकडे पुरी प्रेस मशीन नसेल तरी देखील ही पुरी कशा पद्धतीने आपण तयार करून घ्यायची आहे ते देखील पाहणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी एकसारखी ही पुरी आपली छान बनवून तयार झालेली आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीमध्ये पोलपाटावर प्लास्टिकचा पेपर ठेवायचा, यावर एक छोटा गोळा तयार करून ठेवायचा, परत दुसरा प्लास्टिकचा पेपर ठेवून एखाद्या डिशच्या सहाय्याने या प्रकारे ही पुरी आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे. तर इथे आपण तीन पद्धतीने ही पुरी कशा प्रकारे लाटून, कापून किंवा न लाटता न कापता कशी तयार करायची ते पाहिलेलं आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही ही पुरी तयार करून घेऊ शकता. आता ही पुरी तयार करत असताना पुरी जास्त पातळ किंवा जाडसर ठेवू नये. ज्या पद्धतीने आपण गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला ही पुरी थोडीशी जाडसर तयार करून घ्यायची आहे. जर पुरी जास्त जाड असेल तर ती व्यवस्थित फुलली जात नाही आणि आतून थोडीशी कच्ची राहण्याची शक्यता असते. आणि जर पुरी जास्त पातळ झाली तर ती देखील फुगली जात नाही आणि ती तळल्यानंतर कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने मध्यम जाडसर आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला ही जी पुरी मी घालून दाखवलेली आहे ती थोडीशी जाडसर आहे, ती फुगलेली आहे पण हवी तशी फुगली नाही आणि हवी तशी तळली गेली नाही.
त्यामुळे पुरी लाटून घेत असताना ती जास्त जाड किंवा अगदीच पातळ तयार करू नये. या प्रकारे आता मी सगळ्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या पुऱ्या तुम्ही बघू शकता तेलात घातल्यानंतर पटकन टम्म फुगून वर आलेल्या आहेत. म्हणजेच ही आपली परफेक्ट अशी पुरी लाटून किंवा कापून तयार झालेली आहे. याच प्रकारे आता आपण सगळ्या पुऱ्या तयार करायच्या आहेत. पुऱ्या तळून घेत असताना तेल आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे आणि पुरी तळत असताना तेल आपल्याला शेवटपर्यंत मध्यम आचेवरच ठेवायचं आहे. जर तेल कमी तापलेलं असेल तर पुऱ्या हव्या तशा फुगल्या जात नाहीत आणि त्या खूप तेलकट देखील तयार होतात. त्यामुळे मध्यम ते मोठ्या आचेवर तेल गरम करून या पद्धतीने पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता पुरी तळत असताना पुरी तेलात घातली की गॅस आपल्याला मध्यम आचेवर करायचा आहे आणि उलट पुलट करून आपल्याला एक पंधरा ते वीस सेकंद प्रत्येक पुरी ही तळून घ्यायची आहे. आता पुरी घातल्यानंतर जर गॅस आपण मोठ्या आचेवर ठेवला तर पुरी वरच्या साईडनी करपली जाते आणि तिला हवा तसा सोनेरी रंग येत नाही, तिचा रंग देखील बदलला जातो आणि हवी तशी ती तळली देखील जात नाही. त्यामुळे तेल एकदा छान गरम झालं की नंतर शेवटपर्यंत आपल्याला मध्यम आचेवरच ठेवून सगळ्या पुऱ्या या प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. इथे मी दुसरी बॅच देखील तळून दाखवलेली आहे. त्यामधील एक पुरी मी पातळ करून यामध्ये तळून दाखवलेली आहे, ज्यामुळे ती अजिबात फुगली नाही आणि ती कडक देखील झालेली आहे. त्यामुळे जास्त पातळ किंवा जास्त जाडसर पुऱ्या तयार न करता या पद्धतीने मध्यम जाडसर पुरी तयार करून आपल्याला ती मध्यम ते मोठ्या आचेवर गरम असलेल्या तेलामध्ये सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आज इथे आपण तांदळाची झटपट आणि अजिबात तेलकट न होणारी खुसखुशीत पुरी कशी तयार करायची ते पाहिलेलं आहे.
या.
या तांदळाच्या पुऱ्या तुम्ही कोणत्याही व्हेज नॉनव्हेजच्या रस्सा भाजी किंवा भाजीसोबत तसेच खिरीसोबत आमरससोबत देखील सर्व करू शकता. अतिशय खमंग रुचकर अशी ही पुरी बनवून तयार होते. तर ती थंड झाल्यावर देखील मस्त मऊ लुसलुशीत राहते आणि अजिबात तेलकट देखील होत नाही. तर आजची तांदळाच्या पिठाच्या पुरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.